भात बघा काय झालाय, पूर्ण पसावलाय भात, आकडी वळली पूर्ण. डिलिव्हरी द्यायला चाललोय. <laughs> आपण डिलिव्हरी देतो. आता मी बापवनला चाललोय. ही पूर्ण दही घेऊन चाललोय, दही आणि दूध. आपण आता कुठे माहिती आहे, रब्बानी मोहल्ल्यामध्ये. आणि रब्बानी मोहल्ल्यात आपले फॉलोअर्स, आपले सबस्क्रायबर सुद्धा आहेत. मस्त मस्त मस्त. असेच रोज येत राहा, रोज येत राहा, असेच रोज येत राहा. शुभ प्रभात मित्रांनो. नवीन दिवस, नवीन सुरुवात, नवीन सगळंच. आपलं डेलीचं काम. जाऊया ढोरं लावायला, त्याशिवाय काय नाही. आज दादा नाही आहे, कारण दादाने लवकर ढोरं घेऊन गेला, कारण त्याची गाताडी तोडली ढोरांनी, मस्ती केली त्याच्या वाड्यामध्ये. सो आपल्याला जावं लागणार आहे. हे बघा, या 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 या. या. पहिली टिकली, नंतर पाडा, नंतर मग ती मोरी येईल. असं सगळं एक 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 बरोबर येतील बघा. ते बघा मोरी आली. या राणी आली. ही मारत मोरी. बेकार डॉन आहे आमच्या घरची. आता बघा, ती बघा, ती थांबले कशासाठी, त्याच्यासाठीच थांबले. पा मी पण
अंजाल मग ती हे करते का मारताय, स्वतः घाबरतायत, गोट्या कपाळात जात आहेत.
चुप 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 चुप.
हे करायचे.
मस्त मस्त मस्त. असेच रोज येत राहा, रोज येत राहा, असेच रोज येत राहा. चला. पप्पांनी चप्पल बघा कुठले घातले नाही आणि चाललो डोर लावायला. झोंबी दाखवायचा ट्राय करेन. तिकडनं जर तो बैल आला ना तर झोंबी दाखवेन मी. डेरकानी त्याची अजून क्लिअर आहे पूर्ण.
हा नाही, हा काय बोट्या हा कुत्रीला काय नाही.
पण तो बघा त्याची डेरकानी क्लिअर आहे अजून.
काय उठून सगळा.
तर त्या काळ्या बैलाला शोधतोय, रोज मस्ती करतोय त्या काळ्या बैलाशी. काय वाटतं आज परत झोंबी होणार आहे?
तांबडा जाईल बघा आता लगेच. खरं बट पाऊस आला, पाऊस आला लगेच आता जोरात आला. मी दोघं बाप बेटे थांबलोय कारण पाऊस आला. आमच्याकडे एकच छत्री आणि छत्री पण तुटले. चला गेला बाप्पा वाटतं कमी आला. जायचा
इकडलं तर
इकडनं काय
आपण जायचं.
ढग जात आहेत. सो पाऊस आला होता बघा हे किती आता पाऊस पडेल. पप्पांसोबत जातोय चालत. तांबडी तांबडीच आहे ढोरं. अशी रस्त्यावर ढोरं नाही आली पाहिजे, कारण जर रस्त्यावर आले तर हे ड्रायव्हर लोक जे आहेत ते साले बघत नाही, सरळ उडवतात. हबा हाच काळा, हाच झोंबी घ्यायला येतो, बट आज झोंबी झाली नाही कारण हा पाडा खाली आहे आणि आपले बैल वरती होते.
माहीत आहे.
आपण आता कुठे माहिती आहे, रब्बानी मोहल्ल्यामध्ये. आणि रब्बानी मोहल्ल्यात आपले फॉलोअर्स, आपले सबस्क्रायबर सुद्धा आहेत. जाफरबाई, चला जाऊया आता आपण तिकडे. काय पप्पा एअरटेलचा ना, तेव्हाच आपल्या गावात फुल रेंज आहे. आम्ही आलो दुसऱ्या स्टॉपने, तिथून मधून गेलात आणि इकडे आलो. टॉवरची सुविधा आपल्या गावात दोन्ही आहे, एअरटेल सुद्धा आणि तो BSNL आहे ना गावात आहे, तो बंद झाला वाटते, तो जिओ केली त्याला.
जिओ आहे.
एअरटेल पण आहे, जिओ पण आहे. सो रेंजची म्हणजे रेंजची कमतरता नाही. काय आणलास? फुलं देवाला देवबत्ती करतोस का काय?
फुला फुला देवाला.
आहे कुठे गेली?
भाकरी बसलाय.
भाकरी वाजताय. किती आणलीस तक? एवढी?
मग
देव आमचाच पावणार आहे. कामिनी कुठे गेली?
पावणार आहे धुवायला.
ठीक आहे,
त्या नदीवर असं सर्व व्हिडिओ भेटतील तुला.
नको. आपण फुल कोकणी लाईफ जगतोय म्हणजे, आणि मी जगण्याचा म्हणजे प्रयत्न करतोय सध्या, म्हणजे एकदम असं फुल टच. आज पप्पांना मदत म्हणून मी जातोय जरा डिलिव्हरी द्यायला. सोबत रेनकोट घालत नाही, असं चाललोय. डिलिव्हरी द्यायला, डिलिव्हरी द्यायला. कोट घालतो, पॅन्ट नाही घालत आता. पाऊस येणारच आहे कारण असं पावसाचं वातावरण झालंयच.
यांनी तिकडनं मामासकडनं ते जात नाही कुठं.
ऊन आला, बट तो ऊन जाईल लगेच. चला जाऊया आपण आता मस्तपैकी डिलिव्हरी द्यायला. पेट्रोल फक्त एकच गाडी आहे आणि पेट्रोल टाकावं लागेल. पप्पाने आणलं पेट्रोल, घरी आहे आपल्या ऑलरेडी. ठीक आहे, घरी आहे म्हणून काय वाटत नाही, घेतात टाकतात. कारण तुम्ही बाटली घेतलीत जर इथून तर ते मिक्स करून देतात ते लोक. सो पेट्रोल पंपावरूनच पप्पा एक बाटली घेऊन येतात ना पप्पा? इकडे गावाला मिळून जातो असं इझिली पेट्रोल बाटलीमध्ये. आज जाऊ आम्ही, सो आणावं लागेल, संपला ना. चला डिलिव्हरी द्यायला चाललो आहे. <laughs> आपण डिलिव्हरी देतो. आता मी बापवनला चाललो आहे. ही पूर्ण दही घेऊन चाललो आहे, दही आणि दूध. जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर आपण डिलिव्हरी सुद्धा देतो, म्हणून मी चाललोय आता बापवनला. पप्पांना थोडीशी हेल्प म्हणून चाललोय. पाऊस पडलाय, तुम्हाला दाखवतो पाऊस बघा. पाऊस पडून गेला आताच. आणि हा पाऊस 2 मिनिटं येतो, 2 मिनिटं जातो, असं चालू आहे. आता ऊन पण टाकला नाही बघा, ते पण 5 मिनिटात ऊन जाईल असं आहे. मजा येते, बट सध्या डिलिव्हरी घेऊन चाललोय बघा. चला मी आलो, आता जाऊया आपण घेऊन हे सगळं. मस्तपैकी बांधून ठेवलंय पप्पाने, कारण पडायला नको म्हणून आणि हलायला नको म्हणून. दही फुटला नाही पाहिजे, म्हणजे जसं आपण दिलंय तसंच गेला पाहिजे. सो केअरफुल जाऊया आपण. चढ आहे खूप. कपडं दादाचा फोन आलेला, दादा झालं, हो झालं काम आपलं, जाऊया आता. डिलिव्हरी देऊन झाली, आता आपण जाऊया घरी. मी आता होतो हे बघा बापवनला होतो, बापवन गावात डिलिव्हरी दिली. आता आपण जाऊया सायगावला घरी. बघा रेस लावले भावानी, चल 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 या, रेस लावले माझ्या बरोबर, चांगलं वाटलं. याच थांबा तुम्ही थयाच, मी येत आहे. तर जातोय कुठे आपण? वाडीत जातोय. कशासाठी? आपल्याला हवे तुळशीची झाडं, रोपं, आणि तुळशीची रोपं आणण्यासाठी चाललो आहे. तुळशीची रोपं मुंबईला कुरिअर करायची आहे, त्यासाठी आपण आमचा एक नवीन बिझनेस आहे. तुळशीची रोपं आपण मुंबईला कुरिअर करतो. पप्पा तुळशीची रोपं हवेत. आणि बघा आमची पोरं, आमची वासरं, आमची वासरं. मी रोज येतोय तरी ती घाबरते. कशी होईल तुझं बाळा? सोनी घाबरत नाही.
त्याच्या तिला दोनदा घे पण
आमची वासरं, आमची वासरं. चला जाऊया तुळशीची रोपं आणायला. रोज येतोय मी रोज, तरी ती घाबरतायत म्हणजे विचार करा. पप्पा काय अशी कशी तुमची वासरं? हे पण तुळशी आहेत का इथं आहेत ती? नाही ना. चल तुळशी तुळशी माळा गळा कंठी. पावसाला पावसाचं काही कळतच नाही, पागलगिरी झाले. तुळशीची रोपं चाललीत नाला सोपाराला. नाला सोपारा काढूया, तिकडनं काढायला लागतील ना. चल
काकड्या का
सोपाऱ्याला चाललो. आमची तुळशीची पाऊस आला पप्पा, छत्री पण नाही आणली. काकड्यांचा बार परत आलाय, राहू दे आता. चला आतमध्ये.
माकड खाऊन जातील. काढून नेत आहेत.
तुळशीची रोपं काढायला आणि पाऊस काय ऐकतच नाही. मोठ्या मोठ्या तुळशी झाल्यात बघा, एवढ्या मोठ्या. जोरात आला पप्पा. हे प्लास्टिक कशाला खाली टाकलेले पप्पा?
गवत रुजू नये म्हणून.
गवत रुजू नये म्हणून हे प्लास्टिक आणि साड्या अंतरल्यात खाली. मोठे मोठे हे बघा, मोठे रोपं झालेत आता.
रोप मोठी झाली.
रोपं मोठी झाली कारण ऑलरेडी आमच्याकडून घेऊन गेले लोक. आता काय, चला आता तिकडे दुसरीकडे बघू.
हे
एक एक पण आपण आमच्या घाई लागलेली आहे, सगळ्या काकड्या काढून टाकल्या ना पप्पा,
मग ते ठेवणार कशाला ते? इथे कोण नसल्यानंतर लगेच येऊन जातात.
येऊन जातात म्हणून. हे बघा काकड्या काढून टाकल्या. चला जाऊया आता परत. चला तुळशीची रोपं आणि दोन काकड्या घेऊन घरी चाललो मी. आणि सोनी बघते तिथनं खिडकीतून. हा चाल, आवाज दिला. जाऊया आता आपण. मी आलोय आता आमच्या बाबांच्या शेतावरती, म्हणजे आईचा जो शेत आहे त्याच्यावरती आलो, तिकडे चाललोय आम्ही लोक.
अगं एवढा रस्ता हाय आलाय ना.
तर चला तर आतमध्ये आपण आपल्या बाबांच्या आईच्या शेतावर जाऊया. आईला काय बोलतात? देवीची पाटी ना?
हा,
देवीची पाटी बोलतात. अरे बाप रे, पूर्ण हे झालंय, डोंगर झालाय.
त्यांच्याकडे चांदी कोण नेत आहे?
असं काय आमच्या आईचं शेत होतं.
हा घे, हा ठेवतो.
तर हा शेत आहे पूर्ण आणि इथना आउटलेट एक आहे आणि ही पूर्ण पायवाटच आहे आतमध्ये जायला.
हो.
कुणी बोलला?
भात बघा काय झालाय, पूर्ण पसावलाय भात, आकडी वळली पूर्ण.
बाबांचा मग किती आता मस्त आलाय ना.
हो हो, पूर्ण साफ झाला हा भात. आई
काय भात आलाय ना बाबा.
भात तयार झालाय, मस्त भात आलाय. बघा स्पेशल आज जेवण बनवून ठेवलंय आमच्यासाठी. आम्ही आलो जस्ट,
काय बनवलंय दाखव ना.
भेंड आहेत ते
बट फ्राय करून ठेवले नाही, एकदम क्लास. आईला सरप्राईज केला आज पप्पानी. नाही
हा, भेंड बनवा माहिती नाही.
हे बघ. मस्त.